नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे रसरशीत दाणेदार, तोंडात टाकताच विरघळेल असा रव्याचा गोड शिरा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू.
तर आता इथे मी भांडं घेतलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायचं आहे हलव्यासाठी. आपण 1 वाटी रवा घेतलं तर 3 वाटी आपण पाणी टाकणार आहे. मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 3 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे पाणी गरम करून घेऊ. इथे मी केसर घेतलेलं आहे वाटीमध्ये, तुमच्याकडे असेल तर जरूर टाका, नसेल तर काय हरकत नाही. हे आपण भिजायला ठेवू. पाणी गरम झालेलं आहे, बाजूला काढून ठेवू आपण. गॅसवर कढई ठेवली मी. रव्याचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे, 1 वाटी भरून साखर घेतलेली आणि 1 वाटी साजूक गाईचं तूप घेतलेले. तुम्ही तेलातही करू शकता. कढई गरम झालेली आपण तूप टाकू. एक ज्या वाटीनं आपण रवा घेतला त्याच वाटीने मी साखर आणि तूप घेतलेले. थोडंसं आपण हे ठेवले, हे नंतर टाकू आपण. तर इथे काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, जे आपल्याकडे असतील ते घ्यायचे. काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट नसले तरी काही हरकत नाही, नुसतं आपण वेलची टाकूनही हा हलवा बनवू शकतो. ड्रायफ्रूट भाजल्याच्या नंतर ते चांगले कुरकुरीत लागतात, म्हणून आपण ते भाजून घ्यायचे. तर आता हे काढून घेऊ आपण. भाजलेले आहेत, एकदम जास्त काळे नाही करायचे. आता आपण रवा टाकू. 1 वाटी रवा आहे, हा बारीक रवा आहे. रवा टाकताना असा फुलला पाहिजे, म्हणजे तो चांगला दाणेदार होतोय. आता आपला रवा थोडा भाजलेला आहे तर कसं तूप सुटायला लागलं. आपला रवा जेव्हा भाजतो तेव्हा कलरही चेंज होतो आणि रवा तूप सोडायला लागतो, म्हणजे समजायचं की आपला रवा भाजलेला आहे. वासही खमंग येतो. बारीक गॅसवर भाजतोय आपण, थोडा उशीर लागतो. तर आता आपण यामध्ये 1 चमचा भरून मी बेसन टाकते. बेसन टाकल्यामुळं चव पण छान येईल आणि त्याला टेक्स्चर चांगलं येते, म्हणून आपण बेसन पीठ टाकायचं इथे. बघा आता कसं तूप सुटलं, आपला रवा भाजत आलेला आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे रवा. कसा कलर चेंज झालाय. आता आपण यामध्ये गॅस बारीकच आहे, आपण मगाशी गरम केलेलं हे पाणी टाकायचंय. थोडं थोडं टाकायचं, हातावर उडते म्हणून थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही वाटायचं. आपण हे सगळं पाणी याच्यात टाकणार, पण असं एकीकडे हलवायचं आणि एकीकडे टाकायचं. हे बघा, आता इथे मी वेलची ठेचून घेतलेली आहे. मी अख्ख्या वेलच्या त्या साली पण आहेत, खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या थोड्याशा. आणि आता इथं हे केसर आपण भिजत ठेवलेलं हे टाकू. गॅस बारीकच आहे. आता इथे टाकू आपण साखर. 1 वाटी भरून साखर घेतलेली आहे मी. 1 वाटी रवा, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप आणि पाणी 3 वाट्या. राहिलेलं शिल्लक तूप आपण इथे टाकू. आता हे ड्रायफ्रूट टाकू आपण. किती छान आपला हलवा झालेला आहे. चला तर आपण आता सर्व करू. गार्निशिंग करू.
तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा. हे प्रमाण वापरून तुम्ही शिरा बनवा, तुमचाही शिरा चांगला होईल. शिरा कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.